मराठी लघुलेखन 60 शब्द प्रति मिनिट गती उतारा सुरू. परिच्छेद. इंग्रजांना प्रथम प्रतिकार झाला तोही मुख्यत्वे करून महाराष्ट्रातच. मोगलांना अखेरचा प्रतिकार झाला तोही महाराष्ट्रात. या गोष्टी सहजगत्या घडलेल्या नाहीत. सुबत्तेच्या अभावामुळे असेल, कष्टदायक जीवनकलहामुळे असेल, पण मराठी माणूस समृद्धीच्या फार मागे लागलेला आहे असे आढळत नाही. उत्तम वस्त्र, उत्तम अत्तरे, उत्तम मद्ये किंवा राजवैभवाला शोभेल अशा कोणत्याही विलासी चैनीची महाराष्ट्राला सवय नाही. त्यामुळे देशासाठी हौतात्म्य स्वीकारताना मराठी माणसाला अवघड गेले नाही. जाण्यासारखे फार मोठे वैभव मराठी माणसाजवळ नव्हतेच. अर्धपोटी राहणाऱ्या या मराठी माणसानेच स्वास्थ्यप्रिय आणि विलासी मोगलांची पळता भुई थोडी केली. इंग्रजांचा अंमल सुरू झाला. कायद्याचे राज्य आहे तेव्हा इंग्रजांच्याच शस्त्राने इंग्रजांशी लढणारे आणि कायद्याला प्रमाण मानणारे बुद्धिमान नेते महाराष्ट्रात निर्माण झालेल्या सनदशीर आणि बेसनदशीर म्हणजेच कायदेशीर आणि हिंसामय अशा दोन्हीही राजकीय चळवळी हातात हात घालून महाराष्ट्रात निर्माण झाल्या. परंतु महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यानंतर महाराष्ट्र अधिक संघटित होण्याऐवजी महाराष्ट्राची एकात्मता भंग पावली आहे.
महाराष्ट्रावर बाहेरून राजकीय नेतृत्व लादले गेले व त्यामुळे बऱ्याच धोरणांचा विचका उडला. ज्या जिद्दीने महाराष्ट्राने संयुक्त महाराष्ट्राची चळवळ लढविली आणि मराठी भाषिकांचे राज्य निर्माण केले, त्या जिद्दीला ओहोटी लागली. संयुक्त महाराष्ट्राने मुंबईवरील आपला हक्क शाबित केला, पण महाराष्ट्र कर्नाटक आणि महाराष्ट्र गुजरात या सीमेवरील पुष्कळ प्रदेश त्यापायी गमावला. स्टॉप.